राधानगरी पंचायत समितीच्या सेस फंडातून तुरंबे ग्रामपंचायतीसाठी कचरा गाडी देण्यात आली आहे. या गाडीमुळे गावातील सुका आणि ओला कचरा वेगवेगळा संकलित होईल, तसंच कचऱ्यामुळे गावात होणारे साथीचे आजार कमी होतील असा विश्वास राधानगरी पंचायत समितीच्या माजी सभापती सुशीला भावके यांनी व्यक्त केला. ग्रामपंचायतीच्या कचरा गाडीचं पूजन करताना त्या बोलत होत्या. राधानगरी पंचायत समितीच्या सेस फंडातून तुरंबे ग्रामपंचायतीसाठी कचरा गाडी देण्यात आली आहे. त्याचा लोकार्पण सोहळा पंचायत समितीच्या माजी सभापती सुशीला भावके, सरपंच दयानंद कांबळे, उपसरपंच शमशादबी पाटील, सेवानिवृत्त न्यायाधीश पिराजी भावके यांच्या हस्ते करण्यात आला. कचरा गाडीमुळे गावातील कचरा उठाव गतीनं होईल आणि संभाव्य प्रदूषण थांबणार आहे. त्याचबरोबर ग्रामस्थांनीही ओला आणि सुका कचरा वेगवेगळा साठवून ठेवून घंटागाडीमध्ये दिला तर अनेक आजार लांब राहतील. विशेषतः कचरा कुठेही टाकल्यामुळे त्याची दुर्गंधी पसरते, त्यातून साथीचे आजार पसरतात, मात्र घंटागाडीमुळे या गोष्टींना आळा बसणार आहे. तसंच कन्या शाळेसाठी पाच लाख रुपये खर्चून नवीन ब्लॉक बसवले असून त्यासाठी बांधकाम विभागाच्या माजी सभापती वंदना जाधव, माजी सभापती सुशीला भावके यांनी विशेष प्रयत्न केलेत असं ज्येष्ठ नेते शामराव भावके यांनी सांगितलं. कार्यक्रमाला विजय बलुगडे, शाकीर पाटील, उमर पाटील, संभाजी भोईटे, सुवर्णसिंह किल्लेदार, वैभव तहसीलदार, ग्रामविस्तार अधिकारी वसंत पाटील, राजाराम वारके, सागर भावके, संतोष सावंत, सुनील कोळी, नामदेव भारमल, तंटामुक्त अध्यक्ष आनंदा भोईटे आणि ग्रामस्थ उपस्थित होते.